आज आता गोल्डीच्या किचनमध्ये बनणार आहे हस्ती घोष लता फलमची भाजी. म्हणजे कशाची, तर ढेमशाची. चला आता कढईखाली आपण गॅस लावूया. ही भाजी मूत्रदाह, कफ, ज्वर, पित्त शमन करणारी भाजी असते आणि ही उन्हाळ्यात मिळते, तर ही एकदा खाल्लीच पाहिजे. या भाजीमध्ये घालण्यासाठी आता हे सामान घेतलं आहे. मुगाची डाळ भिजवून घेतली आणि ढेमशांची सालं काढून हे दोन्ही बारीक बारीक चिरून घेतले. आता हा लाल ठेचा घेतला कारण ढेमसं मुळात पानचट असतात. भाजीमध्ये आता तेलात मोहरी घातली, हिंग घातला, हळद घातली आणि आता लाल ठेचा घातला आहे. छानपैकी लाल ठेचा घालून मिक्स केलं आणि ही मुगाची डाळ घातली आणि आता या ढेमसाच्या फोडी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. छान आता याला आपण मिक्स करतोय. याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय आणि मग पाणी टाकून झाकण ठेवून ही भाजी आपण आता नरम शिजवून घेतोय. आपली भाजी आता छान शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर भाजीत घालूया आणि हा सब्जी भाजी मसाला माझ्याकडे तयार असतो. मसाल्यातले आयटम्स उरले की थोडे थोडे भाजून मी दळून ठेवत असते. तर अशी ही आपली हस्तिघोष लता फलम ढेमसे टिंडा इंडियन राऊंड गोडची भाजी तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपली ही उन्हाळी लंच, डिनर आणि टिफिनची भाजी रेडी झाली आहे. एन्जॉय the भाजी.